VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज.
यांना बौद्ध धम्माची दीक्षा दिलेली होती. दरवर्षी विजयादशमीच्या दिवशी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात धम्मयात्रा त्या ठिकाणी साजरी केली जाते आणि जगभरातून लाखो लोक त्या ठिकाणी येतात. अंदाजे 10 ते 12 लाख लोक त्या ठिकाणी येत असतात. 50,000पेक्षा जास्त गाड्या त्या ठिकाणी येत असतात. दीक्षाभूमी स्मारक समितीने या पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा माजी राज्यपाल रासू गवई साहेब हे अध्यक्ष असताना आणि सदानंद फुलझेले सचिव असताना त्या ठिकाणी मोठा स्तूप त्या ठिकाणी शासनाच्या मदतीनं तत्कालीन शासनाने निधी उपलब्ध करून दिला होता. त्या माध्यमातून त्या ठिकाणी तयार केलेला आहे आणि त्या स्तूप एक प्रतीक या नात्यानं त्या ठिकाणी लोक भेटी देतात, त्या ठिकाणची माती आपल्या कपाळाला लावतात. त्या ठिकाणी काहीतरी बांधकाम अंडरग्राऊंड पार्किंगचं सुरू आहे आणि लोकांनी मोर्चा काढून त्या ठिकाणी लोक गेलेत, तोडफोड सुरू आहे. माझा या ठिकाणी राज्य शासनाला प्रश्न आहे. आता आम्ही त्या ठिकाणी विचारणा केली आणि राज्य शासनाला विनंती केली की त्यांनी याच्यावरती भाष्य करावं. त्या ठिकाणी लोकांनी ती तोडफोड का केली? स्मारक समितीने लोकांच्या विचार भावनांचा सन्मान त्या ठिकाणी केला पाहिजे, लोकांना विश्वासात घेतलं पाहिजे. यापूर्वी का घेण्यात आलं नाही? जी पार्किंग अंडरग्राऊंड त्या ठिकाणी केली जात आहे ती कुणासाठी आणि का केली जाते आणि त्याचा फायदा काय आहे, हे सगळ्या बाबींवर लक्ष घालणं अत्यंत महत्त्वाचं आहे. नागपूरचा माजी पालकमंत्री या नात्यानं आणि आम्ही नागपूरचे दोन्ही आमदार विकासभाऊ ठाकरे आणि मी, विकासभाऊ ठाकरे माजी महापौर पण त्या ठिकाणी राहिलेले आहेत, मी पालकमंत्री राहिलेलो आहे. आम्ही सुद्धा त्या ठिकाणी जाऊन शनिवारी प्रशासनाला विचारणा करणार आहोत की हा प्रकार का त्या ठिकाणी घडतो, तोडफोड का केली जात आहे आणि लोकांचा हा उद्रेक कशामुळे झाला आणि लोकांना विश्वासात का घेतलं जात नाही, ही विचारणा आम्ही त्या ठिकाणी करतो आहोत. मला तरी वाटतं की त्या बांधकामामुळं दीक्षाभूमीच्या स्तूपाला सुद्धा त्या ठिकाणी धोका निर्माण झाला आहे, स्ट्रक्चरला धोका निर्माण झाला आहे. एक मोठा खेळ त्या ठिकाणी खेळला जातो आहे, त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो आहोत.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.